8 दिवसाला प्रॉब्लेम नाही किती बघ. आता हिच्यात आहे ना आई पाणी टाकीतो आणि त्याचं फॅन चालू करून म्हणजे सुकलंय पण व्यवस्थित. एक तर कपडे पडले मारणाचे शिवायचे आणि तर शेजरलाच नेमकी मशीन मला प्रॉब्लेम येते. आता लेडीजचे इतके कपडे आहे, एवढा शेजर फुल आहे, पण हिला काय होते नाही तर आता आहे ना चालली तर ठीक, नाही तर नवीच घेऊन टाकी तो मारू दे. हा देतो फॅन चालू करून आता. चाल बाबा. चालू दे कवर आहे पण बस तर बाहेर गेलो हवास. आता काय करणार?
ये.
हे वरलाक करायची राहिली साडी, साडीची वरलाक करतो ना बसल्या बसल्या बाहेर. आईला.
तुम्ही कुठे चालला?
आम्ही टेलरकडे चालले ना.
ए, मला बी जायचं, चला बरं.
ओ आहे घरी?
हा काय हो?
हे साडी आहे का?
हा.
लहान पोरी शिवित असणार.
हिची काय
लहान पोरीची.
हा ते पाहिजे निघलं ना आता पोरींच्या.
पैठणी आहे का?
ते बी शिवता का तुम्ही?
हा सगळं सगळं पेशवाई
पेशवाई आहे का पेशवाई?
हा मग मा पोरीची द्या ना शिवून.
मेशवाई.
मा पोरीची द्या ना शिवून एक.
किती वर्षाची आहे?
6 वर्षाची.
आहे का?
हा.
कपडा चांगला आहे हो.
येता येईल चांगलं.
चांगलं कापड तुमचंच का?
या बाय. नाही हो, एकच आणतोय.
मग हा का?
चांगलं
हा.
खण टाईप आहे ना थोडस दिसते बस.
हा हा भारी होय ना.
हा
घ्या घ्या. मग ते माझं ब्लाऊज देता का शिवून?
ते याचा ना तुम्ही
कटोरीचा अर्जंट होता पण.
नाही नाही, कटोरी नव्हता.
मग प्रिन्स कटचा.
तुम्ही तो दुसरा टाकेल बा. नाही नाही, तो
मग
ते वाट्याचा
तो नाही कोणता म्हणतो मागं बोलले तुम्ही तोच टाकेले ना, टिपेले माझ्या ह्याच्यामध्ये.
प्रिन्स कट टाकला होता मी.
नाही नाही,
कटोरी नाही हो.
टेलर नाव येतं का नाही असं असं करायला
मग ब्लाऊज द्या.
कटोरी हा तोच का?
ये बा. मग असं काय
हा
लेट करत आहे असा.
कटरी कटरी.
मग काय डोक्यात आहे का तुम्ही?
आणि तुमचा कोणता आहे?
माझ्या ते मी स्लीप चांगल्याच तुम्हाला शिवायच्या. तेव्हा पीस दिले ते मध्ये कितक्या स्लीप शिवा म्हणलं बिना बाहेरचे. मला ड्रेसच्या आतून घालायला लागतं मी.
तिचं माप घेऊन टाका मग तिथं मस्त थोडं शिवता येणार तुम्हाला.
पाहू तर माल तसं नाही शिवतो ना बाई, तो
आणि
अहो माप घेतलं होतं तुम्ही.
माप नाही माप येत नाही. नाही नाही नाही,
मी काय म्हणते, मागच्या ब्लाऊज तुम्ही लई बिघडून टाकलं. मला अंगावर माप घ्या आता आणि नीट शिवून द्या.
कसं काय पाहू या इकडं.
नाही तुम्ही काय करता सगळं उचकून पुचकून देता.
हा बरं, मग तुमचा ब्लाऊज मग
ते ब्लाऊज एका बसा ना माहिती का? 200 रुपये शिलाई घ्या आता तुम्ही.
हा कमी नाही करत एक रुपया.
मग झालाच नाही का तुमचा?
मा अंगातच नाही बसला तो.
बसला नाही मग परत आणून द्यायचा ना, म्या परत उचतारून शिवला असता.
नाही मी त्याला राग राग कापून टाकला फाडून फुडून. नाही लागा येणार आहे असं मी पैसे भरून जाते.
अहो काय अहो पिसाची नुकसान कायला करायची?
त्या बाईनं चुलीत घातलं ते ब्लाऊज.
परत परत मा काढला असता, मी उस्तारून परत नवीन शिवला असता.
नाही नाही मला पैसे भरून द्या 300 रुपये.
द्या बाई माप द्या मी
बरं चला माप द्या, चला परत.
हेच घ्या आधी.
ए बाई चल ये पटके चल. याचं काय झालं मावले ना,
तू काय शिवायचं आहे का?
स्लीप शिवायची. हा अशी एवढी एवढी.
काय झालं माहिती का?
काय झालं, मला मशीनचा नेमका आता प्रॉब्लेम झालाय म्हणून मी बाहेर बसलोय.
हा हा का?
हा, तिला आता काय केलं, आईल पाणी टाकलंय.
आणि मग काय सुधरण ती आता?
त्याला काय लगेच तासभरात लगेच चालू, फॅन लावला तिला.
हा
अहो, आवरा ना, आवरा ना, फॅन लावा तिकडे, टीव्ही लावा, आवरा ना.
सुका
घ्या तिचं मग.
कमत याच्या.
नाही नाही, बाहेरच घ्या,
नाही नाही, बाहेरच घ्या.
हा
बाहेरच घ्या.
बाई, हात खाली सोड, मोकळे हा कपडा काढण्याचा माप म्हणजे काय होईल मग, उंची वाढेल की काय माहित तुमचं उंची वाढेल तुमची.
हा दे खाली. हा बरोबर आहे. हा घ्या घ्या.
थांब. 25 25.
हो बरोबर शिवा.
हा हा थांबा,
छान शिवून द्या बरं का. तिचं हे पहा ना किती मस्त शिवेल.
इथं 5, हा 15, 5 15 25.
हा
थांबा, गळा गळा बाई, असं धरा.
का माणसं ठेवतो का बाबा दाराला बायाच्या साड्या
साडी सोडून घेतो का?
दे काढून बाजूला. मग काय काही कळतच नाही या माणसाला.
थांबा बाई, लय कोट्यात रुंद आहे तुम्ही. बाबा बाबा बाबा, नाही अहो, पण ते मला शिवाय त्रास नाही, एवढं सोपं आहे का हो?
हा तुम्ही काय तिला खाऊ घालता काय? पीस आमच्याकडे भरपूर मोठा आहे.
त्याला
अहो त्याला गोल गळा म्हणतात.
त्याला अस्तर द्यावं लागेल, अस्तराचे पैसे वाढू लागतील बघा.
अहो तुम्ही ब्लाऊज शिवताना माप असं घेते नाही, पहिले असं घेतात, असं उभं,
मग उभाच घेतला ना मी
असं घ्या उभं, पट्टी लावा.
नमस्ते टेलर.
असं.
हो टेलर नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय करू राहिले?
तुम्ही थांबा, माप घेऊ द्या हो.
माप माप जोरात.
अहो
हा
तुमचं काय चाललं?
थांबा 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 बाई, तुम्हाला बा इडून धरले मी.
इथं होऊ द्या, इथं होऊ द्या.
हा, आणि इडून 12 घेऊ का?
12 उंची घ्या, 12. हा
हा पा
हा बरोबर आलं
ऐका ना
बाई, थोडे 14 आले हो.
टेलर, ऐका ना.
ए बाबा थांब जरा सर.
थांबा ना तुम्ही, दम काढा
बाबा.
अरे मला बायच.
ना.
अहो
मला म्हणा म्हण.
ए बाई, तू मध्ये मध्ये काय पाहते?
हा अहो तुम्ही म्हणलं माप चुकतात काय?
तू काय पाहू राहिली? अहो म्हणजे मी टेलर आहे का काय ये?
हा आहे बरोबर.
मग तू काय पाहू राहिली तिचं माप?
बर नाही पाहत खरं काय कर.
तो माप टावायला पाहिजे तुला काय घ्यायचं ते, का दुसऱ्याचं माप पाहते तू?
बर नाही नाही
काय बाई माणसं. ए भाऊ, अरे काय काय काढून राहिली तू?
नाही थांब, काही नाही काही नाही काही नाही
मला गुदगुला व्हायला आवरा ना, मला गुद गुद
मग तू फोन मध्ये काय करू राहिला?
काही नाही करू राहिलो.
फोटो बिटो काढ. हे पाय, हे पाय.
12. ए एप्री 12 आहे बरं का तो आलं.
हा हा
हा हा
झालं का? शिवून कधी दिसत आता?
झालं ना तिचं.
टेलर
हा शेवट तुला आता 15 दिवसांनी भेटेल. लय गर्दी बाई.
नाही ना,
टेलर
रोख घ्या ना, रोख.
अगं तू रोग काय का उदार आहे म्हणली ना तरी 15 दिवस पुढंच.
पण पहा मी 15 दिवसांनी येईल, मी थांबणार
तुला आता एका ब्लाऊज नाही घालायला.
ते पिको फॉल करायचं आणि ब्लाऊज
थांबणार नाही, थांबणार नाही मी.
ए
अरे बाबा थांब
शिवायचा.
यार थांब रे,
ना, थांब ना बाबा.
अहो तुम्ही केव्हाच काय मी उभा राहिलो कुठं?
तो पिकअप फॉल कुठं करे तो बायकोला पाठव वय, तो आलाय घेऊन आला.
नाही नाही, नंबर दिलाय त्याने.
ओ ते त्यांचं जाऊ दे तिकडं. मी 15 दिवसानच येईल आणि मी
बरं तू बोल.
ए
वापस जाणार नाही.
हा
तुझी मशीन उचलून घेऊन जाईल मी.
ए भाऊ, ए मला ड्रेस दे ना.
हा
आणि घ्या तुमचं बाप द्या.
हा हो मामा घ्या.
हा
काय
ऐका ना टेलर.
ड्रेस दे ना, तो शिवायला टाकेल दादा.
कधी काय टाके काय टाके पळे पळे नीट
महिना दीड महिना झाला. काय पैसे रोख गेले तो.
हो टेलर ऐका ना. अहो तो नवीन कट निघाला ना आंबा कट, तो शिवाय सांगितलं मंडळी मंडळी.
बर.
याच्यात ब्लाऊज पीस पण आहे.
तुम्हाला येतं का पण शिवता?
आंबा कट येतो
तुम्हाला येत असेल तर सांगा.
हा शिवतोय मी आंबा कट्टे शिवतोय.
त्याची तर तुम्ही हे करून दाखव बरं आंबा कट.
बरं आंबा कट्टी लांबी किती आहे?
तुम्हाला माप आणलंय ब्लाऊजचं त्याच्यामध्ये, माप आणलंय त्याच्यामध्ये सगळं.
सगळं आहे ना, असं काय विचारता तुम्ही?
ए बरं.
ब्लाऊज आणलं का?
हा ब्लाऊज
हा, हे काय असं आहे?
नाही नाही, माझे माझे ड्रेस.
अरे लोक ते ए अरे ए अरे त्या बाय ते का ते?
हा, माझे माझे कपडे. मग माझे ड्रेस दे ना ते.
हो टेलर,
अरे ते तर थांब ना, बस का ते.
थांब ना.
हे बघा ना, याचे किती होते पैसे?
हे? काय करायचं तो मला सांग बरं.
आंबा कटचं ब्लाऊज शिवायचं आहे आणि याला पिको फॉल करायचं आहे आणि याच्यावर मला परकर पाहिजे मॅचिंग.
आता काय नेमकं तुम्हाला काय काय लागत मला सांग.
एक ब्लाऊज आंबा कट आणि पिको आणि फॉल आणि याच्यावर मॅचिंग परकर.
एक आंबा कट ब्लाऊज, पिको आणि फॉल. परकर आणला का?
परकर म्हणजे तुमच्याकडे असतात ना?
अहो मी टेलर काम करतो.
अहो तुम्ही मागं बोलले होते का आमच्याकडे परकर मिळतील.
अहो काका, त्यांच्याकडे फक्त अस्तर राहते,
हा,
हा
अस्तर का?
हा.
अस्तर अस्तर
मग याला अस्तर लावता येईल ना
काला?
परकरला
याला?
अहो, फक्त ब्लाऊज लावते.
ब्लाऊजला स्लिप स्लिप
हे काय काय
नाही नाही, येई नाही. कोणता कट शिवला?
नाही, स्लिप
ना हे तुम्हाला काय मला व्यवस्थित सांगता येणार तर एक करा, तुमच्या बायकोला माग पाठवा, ते बरोबर मला सांगेल.
हा हा. अहो ते इथं नाही ना, ती मुंबईला जायले ना.
मग मुंबईला तुम्हाला काय कळ लगेच का पहिलं?
मला फोन करून सांगितलं का त्या बाबूराव टेलरकडे जा, मला आल्यावर मीटिंगला जायचंय, तर एवढा ब्लाऊज शिवून ठेवा म्हणे, मॅचिंग ब्लाऊज.
हा.
हो, तेवढं द्या ना मला ते, जाऊ
हा.
आता
द्या ते काका.
हो वहिनी, तुम्ही थांबा ना, तुम्ही काय गडबड करू राहिले?
तो काय तो आज माप घेतलाय का?
नाही
हा, तुमच्या आधी आलो होतो आम्ही.
नाही, तुम्ही कोणता कट शिवला तसं सांग.
मी स्लिप शिवली थ्रो.
अच्छा, स्लिप कपडा किती लागेल स्लिपला?
कपड्याने बोल काही झालं तर 5 मीटर लागेल.
एक मीटर, एक मीटर.
म्हणजे माणसाला काय शिवायचं तेच कळा ना.
I
तुला नेमकं काय शिवायचं? अंडरपॅन्ट शिवायची का
नाही नाही, एक स्लिप आहे.
मला शिवायची फाटली माझी आत्ता.
काय?
येता येता अंडरपॅन्ट गाडीवर.
येता येता.
हा,
हे विचित्र लोक आहे बाई हे.
इकडं कुठे चालला होता एवढा गाईमध्ये?
मग आता ते म्हणलं ड्रेस महिना दीड महिना झाला टाकून, ड्रेस घेऊन जाऊ.
हा
साडीवर स्लिप घालता येईल ना पण?
नाही, मग ड्रेसच्या आतून पाहिजे, म्हणजे मी स्लिप घातली काढ.
नाही, मग मी याच्यावर स्लिप घेतो ना एक.
अहो, याच्यावर नाही घालता, ड्रेसवर.
काका, जा तुम्ही आता घरी.
नाही का? आता मला एवढं माहिती नाही, तू म्हणे ना स्लिप शिवली, मला वाटलं काही फॅशनचं नाव आहे.
अहो, कटोरी
तुम्ही कोणतं शिव राहिले
कटोरी ब्लाऊज आहे तिचा.
नाही, प्रिन्स कट, प्रिन्स
नाही नाही, मला नाही शिवायचं,
हा
कट.
मा कॅन्सल.
का हो?
नाही नाही, मी चट येईन नंतर, घ्या तुमचं करून.
बरं, मी फोन करून विचारून येतो.
तो बायको विचारे बाबा आणि परत या परत.
तो हा तर थांबवतो मी, तुम्ही यांचं माप घ्या.
हा ए, तो काय रे
मला ते ड्रेस दे बाबा, नाहीच तर अंडरपॅन्ट शिवून दे
ते काय मग तू संध्याकाळी आता नको गर्दी इकडं, बायाची माप चालू आहे.
संध्याकाळी. हा
ये संध्याकाळी जाय ये ए बाई चल.
हा सर, बर. अंडरपॅन्ट आहे ना नाडीची बर का शिवायची.
हा हा संध्याकाळी ना, मग तू संध्याकाळी ये ना.
हा, ते अशी मध्ये अटकली नाही पाहिजे, ती गुंतली नाही पाहिजे.
म्हणजे त्या नाड्यामध्ये नाही घुसले पाहिजे असं त्यांचं, असं बोलायचं
काय मध्ये
नाडी नाडी
मध्ये मध्ये.
कुठं होत?
नाडियाची वाढताना.
अहो, चड्डीच्या आतून.
हा हा
काय तमाशा आहे बाई बाबा.
याची शिलाई किती होईल पण?
हे माणूसच समजत नाही बाई या माणसाला.
थांबा, मला पहिले बाईचं माप घेऊ जाऊ.
बरं घ्या
हो
शिलाई तर सांगा माझ्या.
हो.
काका, तुमचं नाडा कापून टाका बरं तिकडे, जा बरं.
200 रुपये आमच्याकडून 200 रुपये घेतले.
हो, घ्या बरं मामा, चल घ्या
अहो काका, आमच्याकडून 200 रुपये शिलाई घेतले.
ए बाई
पटकन घ्या माप. लांबही शिवायचं बरं का,
हा
चांगलं शिवून द्या.
चार चार का किती?
साय बाई साय बरं का.
काय आहे का?
हा हे बाय
आता तुम्ही लिहून ठेवा ना.
ये ये, अहो ये समजत नाही, चारच आहे ना.
मा द्या ना ते हो तुम्ही तुमचा दंड लय मोठा आहे बाई बरं का बा.
पाहत होतो मी काय करताय ते, काही नाही करू राहिलो.
अरे घरी बायकोची काढते, इकडे कुठं काढते लोकांची बायको?
मग काका नका काढू.
बाई तो दंड लय मोठा आहे बरं का, याला अस्तर लावा लागेल.
हा,
हा हे डायरेक्ट 10 बसलं.
असू द्या ना मोठा का, तुम्ही तुमच्या घरून घातलं खायला.
झालं का?
हा इकून झालं, इकून राहिलं.
हं.
गळा केस घ्या तिकडे.
हा.
घ्या तिकडे केस.
ओ, तो फोटो नका. ओ, सांगा ना ओ टेलर.
हा भाऊ.
अहो, तू काय करायला माणूस?
12 घ्या.
हा 12.
हम्म.
हा थांबा, ये लांबी ही 8
हम्म.
12 8 5 6.
हा.
हम्म.
गळा पुढचा किती ठेवायचा?
हा, घ्या.
गळा सांगा ना.
हा.
ओ, असं एवढंच घ्या.
हो, इतकं जवळ नका हात लावू तुम्ही.
नाही जाऊन, अहो जाऊन नाही, हात लावू नका आपला, लाजू नका. अहो चुकले तर मग परत तुमची नुकसान होईल. मला काय मत नाही, थांबा ना.
झालं का? झालं का?
15 आहे. 15 15.
15 आहे ना? बर. मग कधी कधी येऊ मी घ्यायला?
शिलाई सांगितली नाही मला.
तुम्ही उद्या संध्याकाळी या.
बरं बरं, चालेल.
संध्याकाळी.
हो, शिलाई सांगा ना.
हा
येऊ का मग?
हो, थांबा थांबा जरा थांबा.
हा या.
काय?
काम आहे, काम आहे तुमच्या संग.
शिलाई देऊन जाता का?
हा का?
मला हे साडी बिडी काही शिवायची नाही आणि आंबा कट वगैरे काही शिवायचं नाही.
मग?
हा इतका चावट टेलर आहे, यांना बायाच्या अंगावरती माप घेतले, या बाय सगळा व्हिडिओ काढून घेतलाय. आता मी पोलीस कंप्लेंट करणार आहे, महिला आयोगामध्ये
ओ, असं नको.
हा, असंच पाहिजे याला.
जाणार आहे.
म्हणजे
हा, मी काय बावळट आहे का बायांची साडी घेऊन यायला आणि मला एवढं येडं चमत घ्यायला मी?
म्हणजे काय झालं काय?
हा? हा?
आता ते दाखवणार आहे.
अंगावर माप ब्लाऊज आणा सांगायचं आहे तर तो अंगावर ब्लाऊजवर माप घेत नाही म्हणतो हा. हा, एवढा चावटपणा आहे.
बाया लागत त्याला, बाया. बाया पाठव म्हणतो.
हा? आणि खुशाल तुम्ही पण अंगावर माप घेतात.
अहो काका, मानावर आले ते कपडे घेऊन, ये म्हणता बायकोला पाठव म्हणून मी आले.
हा? मी कशाला माझ्या बायकोची साडी घेऊन येईल? पण मी पाहायचं होतं मला टेलर किती चावटपणा करतो, हिच्या अंगावर माप, तिच्या अंगावर माप, असा कवर लावून धरतो असं.
योच योच.
हा, आता नाही कंप्लेंट करणार आहे मी, महिला आयोगात जाणार आहे, याच्याबद्दल कंप्लेंट करणार आहे आता.
याला घ्या तुम्ही दाखवा.
ए,
त्याच्या निमित्तानं गळा धर, हात धर, मागं वय पुढं वय, इकडं हात घाल तिकडं हात घाल, हे येरी म्हणतात केला बा चापट बाबूराव टेलर.
चावट हा.
आणि तुम्ही कशाला आले याच्याकडे? दुकान बंद करून टाका याचं आलं.
अहो, आमचा नवरा आले घेत नाही हा कपडे.
हा,
हा?
हो मी काय त्याला
घेत नाही, वापस पाठवले.
त्याला वाटलं हे आहे म्हातारं येड्यावानी विचारू राहिलं म्हणून बरोबर सगळा व्हिडिओ काढलेला आहे, सगळा व्हिडिओ दाखवणार मी आता.
बोलायला नाही गेलो.
आता चालू ठेसून घे बाबूराव.
हा, ठेचून देतो चांगले आता.
हा.
मला नाही टाकायचं.
काही शिवायचं नाही याच्याकडं.
ए भाऊ ए ए मी काय त्याला बोलायला नाही गेलो.
त्या लेडीज टेलर आहे ना किती बोलायचं नाही माझ्या संग बिलकुल. हा, बोलायला नाही गेलं तर अंगावर माप घेतो, बघतो तुझ्याकडे आता मी जरा.
यायला काय खडूस म्हातारा लागलं गाडची. याला काय मी काय बोलायला गेलतो काय? काय तमाशा झाला गाडचा? हे काय मावाला गाडचं? हे त्याला इकडे तिकडून बरं धंदा होत होता मावाला, आणि इकडे तिकडून कसं काय माप घेत होतो. अरे पण माप घ्यायचं काय मा आता थोडं ते. आता मी टेलर आहे म्हणून घेते माप. त्याच्याकडे जावं लागेल गोड बोलून आहे ना, त्याला काहीतरी लालूच देतो, एखादी क्वार्टर पाहिजे तर मस्त आहे की. आणि तो व्हिडिओ आहे ना त्याच्याकडून डिलीट करायला येतो. चला तुम्ही दरवाजा लागतो हे माहीत होतो ते एक येईल परत त्याच्या आधी ते एक दुसरं त्याच्या अंडर पॅन्ट शिवायची. हे आहे. त्याला म्हणलं मोकळा येईल बाबा, मला काही वेळ नाही अंडर पॅन्ट शिवायला आता. चला त्याच्याकडे जाऊन येतो ना.